नाशिकच्या येवल्यातून संत सावतामाळी पुण्यतिथीनिमित्त भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली आहे. मोठ ओढतानाचा अप्रतिम देखावा यावेळी सादर करण्यात आला. संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त येवल्यातील दत्तवाडीत अखंड त्रिदिनी हरिनाम सप्ताहाचं आयोजनही करण्यात आलं. नाशिकच्या येवला तहसील कार्यालयावर छावा क्रांती संघटनेनं पत्ते खेलो आंदोलन केलंय. वारंवार शेतकऱ्यांविषयी अपशब्दांचा उल्लेख, लातूरमध्ये शेतकऱ्यांची अमानुष मारहाण, कृषीमंत्री सदनामध्ये रमी खेळताना दिसले आणि या सर्वांच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं. नाशिक शहरातील सर्व धर्मीय प्रार्थना स्थळांवरील भोंगे उतरवण्यात आले. मुंबई नाका आणि भद्रकाली परिसरात विना परवानगी लावण्यात आलेले 75 भोंगे उतरवलेत. अजूनही शहरातील विविध भागात विना परवानगी लावलेले भोंगे काढण्याची कारवाई सुरू आहे. नाशिकच्या नांदगावात ठाकरे गटाच्या वतीने मोर्चा काढून रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. गिरणा धरणातून 56 खेडी पाणी पुरवठा योजना, महत्त्वाच्या रेल्वेंना थांबे, रेल्वे अंडरपासमध्ये साचणारं पाणी या विरोधात शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. नाशिकच्या पंचवटीतील फुलेनगर परिसरात मध्यरात्री दोन टोळ्यांनी गोळीबार करत दहशत माजवली आहे. जुन्या वादातून वाघ आणि रोहित्या टोळीमध्ये गोळीबार झाला असून पंचवटी पोलिसात 10 ते 12 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. सर्व आरोपी फरार असून पोलीस त्यांच्या मागावर आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.